आज मी तुम्हाला आहे ना म्हैसूर पाक दाखवणार आहे. घरच्या घरी आपण एकदम कमी साहित्यामध्ये आणि सगळं घरात जे साहित्य अवेलेबल असेल त्याच्यातच आपण म्हैसूर पाक बनवणार आहे. त्या बघा, ह्या 3 वाट्या भरून मी डाळीचं पीठ घेतलं. पण डाळीचं पीठ चाळून घ्यायचं बरं का, कारण एक तर पावसाळ्याचं वातावरण आहे आणि त्याच्यात गाठी नको व्हायला, नाही का. याच्यात अशा गिठोळ्या झालेल्या राहते ना डाळीच्या पिठाच्या, त्या नको व्हायला. तर हे मी ही वाटी भरून 3 वाट्या डाळीचं पीठ घेतलं. आता ते मला चाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, ह्याच 3 वाट्या भरून साखर घ्यायची. हे बघा, ही एक वाटी झाली, हे बघा ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी. हे बघा, हे 3 वाट्या भरून साखर घ्यायची. आणि ह्या 2 वाट्या भरून आपल्याला आहे ना डालडा घ्यायचा आहे, डालडा तूप. तर काय करायचं, एक तर ह्या 2 वाट्या भरून डालडा तूप घ्यायचं, नाही तर जर एक वाटी तूप साजूक तूप जर घेतलं तुम्ही तर एक वाटी तेल घ्यायचं. पण आता मी 2 वाट्या डालडा घेणार आहे. समजा तुम्हाला जर गावरान तूप वापरायचं असलं तर एक वाटी गावरान तूप घ्यायचं आणि एक वाटी तेल घ्यायचं. पण मी आहे ना हे बघा इथं डालडा घेणार आहे, 2 वाट्या डालडा तूप घेणार आहे. आणि गॅस पण चालू करून घेते, कारण तो आपल्याला तापायला ठेवायचा आहे ना, तर म्हणजे दुसरी एक वाटी परत टाकता येईल मला त्याच्यात. हे बघा, ही एक वाटी तूप, आता अजून एक वाटी तूप घेते मी. हे बघा, अजून दुसरी वाटी भरून तूप. हे बघा, तुम्हाला जर डालडा नसेल लागत किंवा मग डालडा जरी घेतला तर एक वाटी डालडा घ्या आणि एक वाटी तेल घ्या. आता मी दोन्ही वाटी भरून डालडाच घेतलेला आहे. हे बघा, दुसरी पण कढई मी गॅसवर ठेवून देते. हे बघा. आणि हे बघा, ही साखर आहे ना, ही आपण 3 वाट्या साखर घेतली ना तर त्याच्यासाठी 1 वाटी पाणी टाकायचं. तुम्हाला दाखवते मी. साखर आहे ना, हे बघा मी ही साखर टाकून घेतली आणि याच्यामध्ये आपल्याला एकच वाटी, हे बघा, एक वाटी पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, एक वाटी पाणी घेऊन आपल्याला त्याचा पाक तयार करायचा आहे.
आणि आता हे डाळीचं पीठ आहे. हे बघा, मी इकडं गॅसवर तूप पण कडकडीत करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला त्याच्यात तूप एकदम कडकडीत टाकायचं आहे. तर तूप पण गरम करायला ठेवलं आणि साखर पण गरम करायला ठेवली. हे बघा, आणि साखर पण. पण हे बघा, हे पीठ आहे ना, तुम्ही चाळूनच घ्यायचं बरं का. पिठाच्या बाबतीत तुम्ही अजिबात कंटाळा करू नका, कारण जर त्याच्यात गाठी राहिल्या ना तर काहीच उपयोग होत नाही. आपण एवढं मटेरियल वापरतो आणि इतके कष्ट घेतो आणि ते चांगलं नाही झालं तर आपलाच मूड ऑफ होतो ना. म्हणून साठी पीठ चाळायचा कंटाळा अजिबात करू नका. त्याच्यातल्या गाठी ह्या ह्या अशा गिठोळ्या तयार राहत्या ना पावसाळ्याच्या दिवसामध्ये, तर त्या आपण अशा काढून घ्यायच्या आहे. हे बघ, आता हा पाक आपल्याला तयार करायचा आहे. पण तो पाक आहे ना आपल्याला असं नाही का दोन तारी दोन तारी नाही, एक तारी पण नाही, असा फक्त बोटाला चिकटल असाच पाक आपल्याला तयार करायचा आहे. तुम्हाला दाखवते. आपल्याला खूप चांगली शिजवून घ्यायची आहे. बघा, पाक तयार व्हायला लागलेला आहे. पण हे ना, ही साखर आपल्याला चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे त्याचं एक तारी दोन तारी असा पाक करायचा नाही आपल्याला. फक्त तो बोटाला मी तुम्हाला दाखवल ना कसा चिकटला गेला पाहिजे असा. हे बघा, आणि इकडं तूप पण ठेवलेलं आहे मी. हे बघा, हा पाक आहे ना आपल्याला एकदम शिजवून घ्यायचा आहे बरं, आणि खूप छान शिजवून घ्यायचा आहे. जर तुमचं पाकाचं हे जर चुकलं, तुमचं पाक थोडा जरी चुकला, एकदम एक तर घट्ट झाला तर बर्फी एकदम घट्ट नाही का अशी कडक होऊन जाईल, आणि पातळ झाला तर बर्फी काय म्हणते म्हैसूर बर्फीच येते तोंडात, म्हैसूर पाक आपला म्हैसूर आपला हे होईल, सैलसर होईल. त्याच्याकरता पाक एकदम छान शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जसजसा पाक शिजल आता हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता आपला आहे ना पाक पण शिजत आलेला आहे, छान झाला आहे. मी त्याला चेक करून दाखवते तुम्हाला. हे बघा, अजून थोडा वेळ बाकी आहे. आपल्याला पाक खूप दाटसर नाही करायचा आहे आणि खूप पातळ पण नाही करायचा आहे, आपल्याला मध्यम पाक करायचा आहे. हे बघा, आता हा पाक चांगला तयार झाला. हे बघा, हे बघा, असा बोटाला चिटकतोय. आता आपण गॅस कमी करून घ्यायचा. गॅस कमी करून घेऊन आणि याच्यामध्ये आपण हे पीठ हळूहळू हळूहळू हळू टाकत राहायचं, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. आणि पीठ चाळूनच घ्या, कंटाळा करू नका, कारण पावसाचं वातावरण आहे बरं, त्याच्यात गाठी असल्या तर काहीही उपयोग होणार नाही. हे बघा, आता हे पीठ आपल्याला पूर्ण त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू हळू करून पूर्ण पीठ आपल्याला असं त्याच्यात कालवून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी केलेला आहे आता मी. आणि पीठ पूर्ण आपण त्याच्यात असं पाकामध्ये फिरवून घ्यायचंय. सावकाश सावकाश सावकाश, फक्त त्याच्या गिठोळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला पूर्ण पीठ त्याच्यामध्ये असं कालवून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे आपण पीठ त्याच्यात सारखं फिरवत राहायचं. जेव्हा तुम्ही सारखं फिरवत राहता तेव्हा त्याच्यात गिठोळ्या होणार नाही. हे जेव्हा आपण फिरवत असतो ना त्याच्यातच, तेव्हाच आपल्याला हे तूप त्याच्यात टाकून घ्यायचे. हे बघा, असं तूप कडकडीत पाहिजे ना, असं हलवत राहायचे त्याला आणि तूप टाकत राहायचे. जसजसं ते तूप त्याला पूर्ण शोषून घेईल तस तसं आपण ते पूर्ण टाकत राहायचे. हे बघा, हे बघा, पूर्ण जेव्हा ते पीठ आपोआप शोषून घेईल ना, पूर्ण जेव्हा ते तूप जेव्हा पीठ शोषून घेत राहील तस तसं आपल्याला थोडं थोडं करून ते पिठामध्ये टाकायचे. हे बघा, बघा याच्यात मी आहे ना थोडा बेकिंग सोडा पण टाकलेला आहे. त्या बेकिंग सोड्याने काय होतं, ते चांगलं असं फसफसून वरती येतं ना आपलं मिश्रण. हां, आणि थोडासा तुम्हाला वाटला तर तुम्ही त्याच्यामध्ये बुंदीचा कलर पण टाकू शकते. तर मी बुंदीचा कलर टाकते थोडासा, बुंदीचा म्हणजे पिवळा कलर. हे बघा, हे बघा, असा हा पिवळा कलर पण मी त्याच्यात टाकलेला आहे. आणि आता आपल्याला अजून त्याच्यात तूप टाकतच राहायचे, जोपर्यंत याला पूर्ण जाळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ते तूप टाकत राहायचे. हे बघा, हे बघा किती सुंदर असं आपली पिठाला कलर पण आलेला आहे आणि बेकिंग सोडा मात्र तुम्ही टाकाच बरं का, कारण त्याच्यामुळं आपला म्हैसूर बेकिंग पावडर टाकल्याने आहे ना आपला म्हैसूर पाक, म्हैसूर आहे ना एकदम जाळीदार होणार आहे. आणि हे बघा, असं तुम्ही त्याच्यात तूप जसं जसं हे होईल तसं तसं त्याच्यात टाकत राहायचं आणि हलवत राहायचं, जोपर्यंत आपलं पूर्ण पीठ असं त्याच्यामध्ये एकजीव होत नाही, एकदम एकजीव होऊन शिजत नाही तोपर्यंत आपण ते तूप टाकतच राहायचंय. हे बघा, घरच्या घरी आपल्याला बनवता येईल आणि कमी साहित्यात होईल असा म्हैसूर खूप छान आणि जाळीदार म्हैसूर तुम्हाला तयार करायचा असेल तर बरोबर तुम्ही माप बरोबर घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपण माप सांगितलेलं आहे त्याच मापात, आणि दुसरं म्हणजे पाक आपण कसा तयार करतो याच्यावर खूप काही अवलंबून असतं, त्याच्यामुळं पाक पण आपला एकदम परफेक्टच झाला पाहिजे. हे बघा, आता याच्यात थोडंसं तूप राहिलेलं आहे तर मी ते सगळं टाकून घेते. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला कशी जाळी पडती. हे बघा, ते सारखं हे बघा, हे असं जेव्हा पूर्ण अजून ते ना कढईला चिटकतंय ना, म्हणून अजून आपल्याला थोडा वेळ हलवून घ्यायचं आहे त्याला. पण जोपर्यंत त्याला छान जाळी पडत नाही तोपर्यंत तुम्ही पीठ असं हलवतच राहायचंय. हे बघा, आता आपल्या पिठाला छानपैकी जाळी पडलेली आहे आणि हे बघा त्याचा कलर पण बदललेला आहे, खूप छान असा खरपूस वास येतोय त्याचा. आता हे बघा, मी ह्या भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे. माझ्याकडे चौकोनी भांडं नव्हतं ना, मग मी गोलच भांडं घेतलं. हे बघा, याला असं तूप लावून घेतलं. आता याच्यात आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा, हे बघा, हे सगळं मिश्रण असं आपल्याला काढून घ्यायचंय. हे बघा, हे सगळं मिश्रण मी याच्यात काढून घेतलं. गॅस मी आता बंद करून टाकलाय आणि हे मिश्रण आपल्याला आता असं थोडं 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 करून हे बघा असं असं थापून घ्यायचंय.
हे बघा, हे सगळं मिश्रण आता याच्यात काढून घेऊ आणि सेट केलेलं आहे. हे बघा, हे बघा, आता याचे आहे ना 10 ते 15 मिनटं, 5-10 मिनटं झाले की त्याच्या लगेच अशा अशा वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा आपल्याला तो 15-20 मिनटं गार व्हायला ठेवायचा आहे, पण गरम याच्यातच त्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा वड्या पाडून घ्यायच्या. ते भांडं खूप गरम आहे. हे बघा, आणि असं आता 15 ते 20 मिनटं हे असंच थंड व्हायला ठेवून द्यायचे. आता 15-20 मिनिटांनी मी तुम्हाला पुन्हा दाखवते आपला म्हैसूर कसा झालेला आहे. हे बघा, याला काय करायचं, आता असं पालथं मारायचं आणि थोडं थोडं. हे बघा, आता हे भांड्यातून मी असा असा काढून घेतलेला आहे. आणि आपली सुरी कुठे गेली? आता आपण कसा केलेला आहे तो मी तुम्हाला त्याच्या वड्या दाखवते. हे बघा, हे बघा, खूप असा सुंदर आणि जाळीदार आपला म्हैसूर पाक. हे बघा, त्याला असा मध्ये ब्राऊन कलर पण आलेला आहे. आणि हे बघा, एक इतका मऊ, इतका मऊ आणि इतका सुंदर. हे बघा, हे बघा, त्याच्या आपण अगोदर वड्या पाडून घेतलेल्या होत्या ना, त्याच्यामुळं तो आपल्याला काढायला खूप जड जात नाही. हे बघा, म्हणून त्याच्या गरम असताना हे बघा, याला कसा आतून एकदम सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे. हे बघा, इतका छान असा आपला म्हैसूर पाक तयार झालेला आहे. तर अगदी दुकानात खात काय हॉटेलमध्ये भेटतो, मग मिठाईच्या दुकानात भेटतो तसाच, परंतु हा आपण घरच्या घरी केलेला म्हैसूर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा घरच्या घरी आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने केलेला म्हैसूर पाक, म्हैसूर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला pyaari_laxmi&Family आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.